राज्यातल्या लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची ओवाळणी म्हणून जुलैचा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. सर्व पात्र माता भगिनींना 9 तारखेच्या अगोदरच, 9 तारखेला रक्षाबंधन आहे, 9 तारखेच्या अगोदरच 8 तारखेपर्यंत, 6 तारखेपासून ते 8 तारखेपर्यंत पैसे जमा झालेले आहेत. डायरेक्ट DBT मार्फत त्यांच्या खात्यावर प्रत्येक महिन्याला 1500 रुपये जमा केले जात असतात. त्याचप्रमाणे यावेळी सुद्धा सर्व माता भगिनींच्या खात्यावर पैसे जमा झालेले आहे, पण काही महिलांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. काही महिलांच्या खात्यावर जूनचे सुद्धा जमा झालेले नाही, तर काही महिलांच्या खात्यावर जूनचे जमा झाले होते, पण आता जुलैचे पैसे जमा झालेले नाही. आणि ज्या महिलांना जूनचे पैसे जमा झाले नव्हते त्या महिलांना जुलैचे सुद्धा पैसे जमा झालेले नाही. तर त्यांच्या खात्यात पैसे जमा न होण्याची बरेच कारणे आहे. तर ज्या महिलांच्या खात्यात पैसे जमा झाले नाही त्या महिलांच्या खात्यात आता 3000 रुपये मिळणार आहे. तर 3000 रुपये मिळण्यासाठी तुम्हाला काय करावे लागणार त्या संदर्भात आपण माहिती समोर पाहणार आहोत. त्यानंतर तुमच्या खात्यात, त्यानंतर तुमचे अर्ज लाडकी बहीण योजनेतून अपात्र होण्याची काय कारणे आहे ते सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये सविस्तरपणे पाहणार आहोत. ऑगस्टचा हप्ता कधी मिळेल या संदर्भात सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्यानंतर ज्या महिलांचे अर्ज तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवण्यात आले त्यांना या योजनेचा लाभ कधी आणि कसा मिळेल हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुमच्या तक्रारी, ज्या महिलांचे अर्ज अपात्र झाले त्यांनी तुमच्या तक्रारी कुठे नोंदवाव्या, त्यासोबतच ज्या महिलांना जुलैचा हप्ता किंवा जूनचा हप्ता मिळाला नाही त्यांनी आपल्या तक्रारी कुठे नोंदवाव्या हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तुम्ही जर पात्र असून तुम्हाला पैसे मिळाले नसतील तर त्याचे नेमके काय कारण आहे हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकंदरीत तुमच्या मनातले प्रश्न आजच्या व्हिडिओ मार्फत आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ हा महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण फक्त तुमच्यासाठी बनवलेला आहे, त्यामुळे तुमच्या जर काही अडचणी असतील तर ते तुम्ही समजून घ्याल अशा सोप्या भाषेत तुम्हाला हा व्हिडिओ मी समजावून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला डायरेक्ट सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode तुमचं स्वागत करतो लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बऱ्याच महिलांच्या कमेंट येत होते की आम्हाला अजून जूनचा हप्ता मिळाला नाही, तर त्यासाठी आम्ही आमच्या तक्रारी कुठे नोंदवाव्या. काही महिलांचे असे कमेंट येत होते की आम्ही पात्र असून सुद्धा आम्हाला या योजनेतून अपात्र ठरवलेलं आहे, तर त्यासाठी आम्ही काय करावं. तर सर्वप्रथम ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नसेल तर त्या महिलांसाठी एक माहिती अशी समोर येत आहे की त्यांनी बँकेत जाऊन eKYC करून घेणं गरजेचं आहे. बँकेत जाऊन KYC करून घ्या.
त्यासोबतच आपले आधार अपडेट करून घ्या. आपले आधार बँकेत लिंक आहे का त्याचं स्टेटस चेक करा. आणि एवढं सगळं करून सुद्धा जर तुमच्या खात्यात पैसे जमा नसेल झाले तर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा एक केवायसी करून घेणं आता सर्व माता भगिनींना अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तर ज्या महिला पात्र असतील, ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळाले असतील, ज्या महिलांना पैसे मिळाले नसतील, सर्वांनी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन केवायसी करणे आता गरजेचं आहे. त्यानंतर तुम्ही सर्व केलं तरी तुमचा हप्ता जमा झाला नाही तर असं समजून चाला की तुमचा अर्ज हा तात्पुरत्या स्वरूपासाठी अपात्र ठरवण्यात आलेला आहे. तर आता यासाठी तुम्हाला तर महिला व बालविकास विभागाच्या ऑनलाईन पोर्टलवर जाऊन तुम्ही तुमच्या तक्रारी नोंदवू शकता. पण आता तुम्हाला तक्रारी नोंदवण्याची गरज नाही, कारण ज्या महिला अपात्र झालेल्या आहेत त्यांची दखल राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतलेली आहे. जूनच्या महिन्यात 26,34,000 महिला तात्पुरत्या स्वरूपात अपात्र केल्या होत्या, तर त्यांनी तक्रारी केल्या होत्या, तर त्यांच्या तक्रारीची दखल घेत राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत की त्यांचे निकष तपासून ज्या महिला पात्र असतील त्या महिलांना या योजनेचा लाभ मिळालाच पाहिजे. तर तुमच्या निकषाची तपासणी जुलैमध्ये तर झाली नाही, पण ऑगस्टमध्ये होण्याची शक्यता आहे. या महिन्यात तुमच्या निकषाची तपासणी होईल अशी माहिती समोर येत आहे. अंगणवाडी सेविकेकडे तुमच्या अर्जाच्या तपासणीचं काम, तुमच्या निकषाच्या तपासणीचं काम देण्यात आलेलं आहे आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे. तर अर्ज करते वेळेस जवळपास 2.5 कोटीपेक्षा जास्त महिलांनी अर्ज केले होते, त्यापैकी बऱ्याच महिला यातून अपात्र ठरवण्यात आलेल्या आहे. 2 कोटीपेक्षा कमी महिलांना आता या योजनेचा लाभ मिळत आहे. त्यापैकी संजय गांधी निराधार योजना ज्या महिलांना या योजनेचा लाभ मिळत होता तर त्यांना आता लाडकी बहीण योजनेतून अपात्र करण्यात आलेला आहे. त्याचसोबत काही महिलांना जर PM किसान योजना, नमो शेतकरी योजना अशा योजनेचा लाभ मिळत होता तर त्या महिलांना आता दरमहा 500 रुपये दिले जातात. अशा महिला 8 लाखापेक्षा जास्त महिला आहे की ज्यांना PM किसान आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळत आहे. तर आता 1500 ऐवजी त्यांना 500 रुपये दिले जात असतात. तर 1000 नमो शेतकरी योजनेचे आणि 500 रुपये लाडकी बहीण योजनेचे असे मिळून त्यांना 1500 रुपये दिले जात असतात. तर काही महिला अशा आहेत की ज्यांना इतर केंद्र सरकार असो किंवा राज्य सरकार असो, इतर कुठल्याही योजनेचे पैसे जर 1500 रुपयापेक्षा जास्त मिळत असेल तर अशा महिलांना सुद्धा या योजनेतून अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि ज्या महिलांच्या नावे चारचाकी वाहन असेल अशा महिलांना सुद्धा या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. लाडक्या बहिणींचे अर्ज अपात्र ठरवण्याचे बरेच कारणे आहेत. काहींचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे अशी माहिती सुद्धा समोर येत आहे की काही महिला दुकान चालवत होत्या, व्यवसाय करत होत्या, काही महिला प्रायव्हेट जॉब करत होत्या चांगल्या पगारावर, तर त्यांचे उत्पन्न चांगलं असल्याने त्यांनासुद्धा या योजनेतून अपात्र ठरवण्यात आलेलं आहे. तर आता या योजनेतून बऱ्याच महिलांना वगळण्यात आलेलं आहे अशा. तर ही योजना फक्त आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या माता भगिनींना बळकटी देण्यासाठी, त्यांचाही घरात काही हातभार असो म्हणून ज्या महिला खरोखर गरजू आहेत, ज्या महिला खरोखर पात्र असतील अशा महिलांना या योजनेचा लाभ द्यायचा होता आणि अशाच महिलांना या योजनेसाठी अर्ज करण्यास सांगितलं होतं. आपण ज्यावेळेस हमीपत्र भरून दिलं होतं, ज्यावेळेस टिक मार्क केली होती, त्यावेळेस तुमच्याकडे पिवळे रेशन कार्ड असणं गरजेचं होतं. त्यासोबतच तुमच्या कुटुंबात एकापेक्षा जास्त अविवाहित महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला नसला पाहिजे अशी सुद्धा अट होती. तर अशा बऱ्याच महिला होत्या की एका कुटुंबात 4-4 5-5 महिलांनी या योजनेचा लाभ घेतला होता. तर आता एका कुटुंबात फक्त एकाच अविवाहित महिलेला या योजनेचा लाभ मिळणार आहे, बाकीच्या महिलांचे अर्ज अपात्र ठरवण्यात आलेले आहे. त्याचसोबत तुमच्या कुटुंबात कोणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, तुमच्या कुटुंबात आमदार खासदार नसला पाहिजे. त्या हमीपत्रात बरेचसे निकष लावून दिले होते, तरीसुद्धा निवडणुकीच्या अगोदर घाईघाईने ही योजना सुरू करण्यात आली होती. तर आणि या योजनेच्या निकषाकडे जास्त तपासणी न करता डायरेक्ट ही योजना सरसकट सर्व महिलांना देण्यात आली होती. तर आता ज्या महिलांची नावे या योजनेतून वगळण्यात आलेली आहे त्या महिला संताप व्यक्त करत आहे. जेव्हा तुम्हाला गरज होती तेव्हा तुम्ही निकषाची व्यवस्थित तपासणी न करता सरसकट सर्व महिलांना लाभ दिला होता. आता तुमच्या निवडणुका संपल्या तर आता तुम्ही निकषाची तपासणी करत आहात, असा रोष राज्यातल्या माता भगिनींनी व्यक्त केला आहे. जर लाभ द्यायचाच नव्हता तर अगोदरच निकषाची व्यवस्थित तपासणी करायची होती, असा सवाल सुद्धा आता राज्याच्या लाडक्या बहिणी राज्य सरकारला करीत आहे. तरी पण ज्या महिला या योजनेत अपात्र झाल्या आहेत त्यांच्या अर्जाची पडताळणी होईल, फेरतपासणी होईल, त्यानंतर त्या जर या योजनेत पात्र असतील तर त्यांना या योजनेचा लाभ नक्कीच मिळणार आहे, असं आश्वासन राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आदितीताई तटकरे यांनी दिलेलं आहे. आणि ज्या अपात्र असतील त्यांना या योजनेचा लाभ होणार नाही. अशा बऱ्याच कारणाने माता भगिनीचे अर्ज या योजनेतून अपात्र करण्यात आलेले आहे. तुम्ही पात्र आहात का? तुम्ही तुमचे सर्व निकष तपासून पहा. जर पात्र असाल आणि तुम्हाला जर या योजनेचा लाभ मिळाला नसेल तर तुम्ही नक्कीच मला कमेंट करून तुमचं नाव आणि जिल्हा कळवा, मी तुमच्यासाठी काहीतरी प्रयत्न करणारच आहो. तर ही आजची राज्यातल्या लाडक्या बहिणी अपात्र होण्याची कारणे आहेत. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात सर्वप्रथम जे अपडेट येत असतात ते पाहायला मिळत असते. त्यासोबतच तुमच्या ज्या सरकारी योजना असतात त्याविषयी सुद्धा सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन एका अपडेटसोबत, एका महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.